45 लाख अशा कोणत्या बहिणी आहेत तर त्या बहिणींची ekyc राहिलेली आहेत. तर ज्या बहिणींकडे काही कागदपत्र नव्हते, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी एकल आहेत आणि ज्या बहिणी घटस्फोटित आहे आणि ज्या बहिणींचे घटस्फोट पण झालेले नाही आणि पती पण सांभाळत नाही, अशा 45 लाख बहिणी आहेत, त्यांची ekyc राहिलेली आहे. तर आता अशा बहिणींची ekyc नसल्यामुळे आता अशा बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा जरी हप्ता आला तरी यापुढे आता लाडक्या बहिणी या 45 लाख लाडक्या बहिणी या अपात्र होणार का? सरकारला विनंती आहे की ekyc वेबसाईट ही पुन्हा नव्याने सरकारने सुरू करावी, ही सरकारला प्रेमपूर्वक विनंती आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमचे काय मत आहे मला कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही भरभरून सपोर्ट करा. तुमची साथ मोलाची आहे. तुम्ही जर साथ दिली, तुम्ही सपोर्ट केला तर हा व्हिडिओ व्हायरल होणार आणि सरकारपर्यंत पोहोचणार आणि तुमच्यासाठी नवीन.